महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या विमान अपघाताच्या दुर्घटनेत त्यांचं निधन झालं. म्हणवत नाही आहे खरं तर निधन झालं, कारण दादा कालही आपल्यात होते, आजही आहेत आणि उद्याही राहतील. त्यांचे विचार आपल्या सर्वांमध्ये हे कायम राहणार आहेत. दादांनी आपल्याला लढायला नाही, रडायला नाही, तर लढायला शिकवलंय सगळ्यांचंच. म्हणजे माझं जर राजकारणाचं जर आवड निर्माण झाली असेल तर दादांमुळे झाली आहे. मला अभिमान आहे, मी पुणे जिल्ह्यातली नागरिक आहे, कारण दादांनी काल पण आमचं पालकत्व केलं होतं, आज पण पालकत्व करतायत आणि इथून पुढे तेच पालकत्व करतील याबद्दल खात्री आहे. दादांचे विचार कायम आपल्या सर्वांमध्ये राहतील. फार काही बोलणार नाही, दादांना आदरांजली वाहून इथंच थांबते. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, ज्यांच्या पुढं आता स्वर्गवासी असं नाव आपल्याला लिहावं लागतंय, अशा दादांच्या आज अस्थी पंढरपूरच्या पावन नगरीत, जिथं दक्षिण काशी म्हणून आलं आहे, ज्या नेतृत्वाखाली काम केलं, शेवटच्या श्वासापर्यंत अभिमान राहील की अशा नेतृत्वाखाली काम केलं. जो लोकनेता महाराष्ट्राने हरपला आहे, तो नेता केवळ एकट्या पक्षाचा नसून सर्वसामान्य कुटुंबाचा, ऑल महाराष्ट्राचा आहे. म्हणून एक पक्षाची कार्यकर्ता म्हणून कायमस्वरूपी दादा आमच्या स्मरणात राहतील. दादा गेलेच नाहीत, ताई म्हटल्याप्रमाणे दादा आहेत, राहतील.